नमस्कार, जय श्रीराम. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि काय आज एकदम कहर झाला, खतरनाक वाला. आत्ता वाजलेत पावणे दोन आणि पावणे दोन वाजता उठले. उठल्या उठल्या पहिला मी मोबाईल घेऊन ब्लॉग चालू केला आहे. आज आहे सॅटर्डे, शनिवार आहे आणि संकष्टी पण आहे आज. तर संकष्टीचा का असा उपवास नाही माझा, फक्त एवढंच का नॉनव्हेज नाही खात मी. तर चला आता लगेचच फटाफट फ्रेश होऊया आणि आजचा दिवसाचा जो काय रुटीन असेल तो तुम्ही या ब्लॉगमध्ये बघा बघा. आणि कालचा ब्लॉग अजून अपलोड केला नाही मी, आता करायला ठेवतो. भरपूर म्हणजे भरपूर लेट उठलो आज. तर काय आता चला करूया आपण फटाफट, आवरूया सगळं, या नंतर बघू सगळं काय ते. हो, आता झालेलो आहे फ्रेश, पण ना देवळात काय गेलो ना अजून, कारण आता साडेतीन वाजलेत आणि या टायमाला कसं जाणार दुपारीच्या टायमाला देवळात. तर बोललो का संध्याकाळीच जाऊया आपण आता देवळात. आता पहिले जेवायला बसू, कारण ना भूक लागली जाम. आता बघू काय बनवलं आहे मम्मीने. जेवून बिवून थोडा वेळ आराम करू, तोपर्यंत संध्याकाळ होईल. त्याच्यानंतर मग बत्ती बित्ती करून देवळात जाऊ, मग आपण बाहेर पडूया, जे आपली बाकीचा आस्था काय आहे ते करायला, फिरा बिरायला. चला या.
चिक्की खायला. चिक्की इकडची नाही, बाहेरची आहे, एकदम ताजी ताजी. बाहेरची म्हणजे इंडियामधलीच आहे, पण मुंबईमध्ये नाही भेटत ते आपल्या. राईस गेली लाईट आणि बसले मी जेवायला. पुलाव भात आहे, बेसनचा पोला आहे ना, चिक्की घेतले. तर आता आपण जेवूया, जेवून ना थोडा वेळ लगेच आराम करूया, नंतर तोपर्यंत संध्याकाळ होईल आपली बाहेर जायला.
सो गाईज, आजचा पूर्ण दिवस दुपारपर्यंत दुपारपासून घरामध्ये बसून आराम केला. आराम म्हणजे झोपलो नव्हतं, रील्स बघत बसलेलो. दीड वाजता दोन वाजता उठल्यावर काय झोपणार माणूस. तर तर आता संध्याकाळ झालेली आहे, देवबत्ती वगैरे मी केलेली आहे आणि आता चाललो आहे देवलात. बजरंग बलीच्या शनिवार आहे आज, तर देवलात जाऊ आणि तिथूनच मग आपण जाऊ दुसरीकडं बाहेर आपला फिरायसाठी. तर बघू आता पहिले देवलात जाऊन नंतर मग काय प्लॅन आहे आपला, मग बारा अकरा वाजता घरी येऊया रोजच्याप्रमाणे. तर चलो पहिले बजरंगबलीचा आशीर्वाद घेऊया, नंतर मग बाकीची कामं करू सगळी. या चला. काल ना काल येताना आम्ही कॉफी शोधत होतो, कॉफी काय भेटली नाही, मॅकडोनल्ड्स बंद वालशिंदला. तर आता जाऊ, आता कॉफी पिऊया. काल नाही पिली कॉफी, काल आम्ही गेलेलो ना तिकडं म्हणून टाईमच भेटला नाही काल पण. चला आता जाऊ आपण. यो गाईज चलो. तुम्हाला कालच्या व्हिडिओ पण मध्ये मी सांगितलं की आमच्या इथे एवढी धूल झाली ना, वैताग येतोय ना एवढा बेकार, असा बेकार एकदम नाकातोंडात धूल जाते ना. आता पण बघा बाहेरच्या रस्त्यापर्यंत ठीक होती, आता इथल्या रस्त्यापर्यंत पण पूर्ण धूल धूल यायला लागले. बाहेरचा रस्ता तर पूर्ण बेकार झाला आता त्या धुलीने.
सॉल्युशन काय नाही याच्यावरती. आता जसं जसं अजून उन्हाळा येत जाईल ना अजून ती धूळ वाढत जाईल. बघा तर आता दर्शन बिर्शन घेऊन झाले बजरंगबलीचं ना, निघालोय आता आपल्या कामाला जायला. चलो अभि गाईच. आणि गावातून गाडी टाकतोय, इथून नको, गावातून नको गाईज, इथूनच जाऊया, कारण गावातून आता खूप म्हणजे रश असेल, भरपूर जास्त रश असेल. आणि इथून धूल दिसतंय का तुम्हाला पुढे धूल किती आहे?
आता आलो जिथं आपण रोज येतो तिकडं. भाऊ लोक पण आपले आलेले आहेत. आता जातो मी आतमध्ये.
तोंड पण पुस. सेठ दो सौ रुपये. सेठ सेठ अच्छा अच्छा. वीस रुपये, बीस रुपये
हो गाईज, आता आलोय मॅकडीला, मागवले चीजी फ्राईज आणि कॉफी. तर घेतो पिऊन मी आणि नंतर मग आपण बघू काय कुठं जायचं. यार आजकाल सुचत नाही काय करायचं काय नाही, जाम कंटाळा यायला लागला इथं. आजकाल काय प्लॅन नाही. उद्या मला अमिश भाऊ बोलतो का चल आपण जाऊ एकविरेला, तर बघू कसं काय आहे. जर गेलो तर जाईल, कारण एक त्याच्यामध्ये अट आहे म्हणून. तर बघू आता काय आहे, मग मागच लागलाय तो. बघू जर जमलं मला तर आपण जाऊया, नाहीतर मग परत कधीतरी जाऊया. चला तुला पहिले बोललो खातो का नाही बोलला, आणि त्याच्यानंतर बघा आता यांनी परत ऑर्डर केली काहीच. याच्यात काय आणले बघा, दोन आलू टिक्की पफ वगैरे आणले. आता मी बसले फ्राईज खात, येतोय तो तिकडे गेला काय काम आहे त्यासा-, त्यासाठी. मी ना पासिंग पासिंग खेळतोय. हे परत परत थांब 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 थांब, हे परत स्टार्टिंग पासिंग पासिंग. थांब, बघतान बघतान लोक. ए बाबा, बाबा, पडलो बाबा.
काल्या कुठे गेला?
बघा पण तिकडून बाहेर आल्यात. पकडा पकडी ना पासिंग केलं आम्ही, मारामारी.
क्रिकेट खेळताना पण पळायला नसेल एवढा.
<laughs> भेटला भेटला. ए लागला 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 लागला. करते ऍक्टिंग करते.
मग ते बघ तो का- हल- हलका आहे का बघ.
आज मयूरने मार खाल्ले, हारला हारला यो आज. आमिषने डायरेक्ट हेडशॉट. दुसऱ्यांना मारते काय, दुसऱ्यांना मारते तेव्हा. रिॲक्शन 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 स्टार्टिंग केली होती मी आणि एंडिंग इकडे झाली. खतरनाक. आमिषला मी मार मार मारला पहिले, नंतर व्हिडिओ स्टार्ट केला. आमिषने डायरेक्ट दिला हेडशॉट. बाला बाला पेक खाऊन जिरला पाहिजे ना गाईज, म्हणून जरा खेळत होतो आम्ही लहानपणीचे दिवस परत. अजून हसायला येते, बोलतोय दुखतंय दुखतंय आणि टेंगूल आले बोलतोय. दुसऱ्यांना चावीनी मारतो बुक्क्या बिक्क्या फायटी बिटी तेव्हा काय वाटत नाही. परत
चरण तुझं एवढं कर, रात्री फोन नका करू, घरातून हाकलतील.
मुंबईला नाईट आउटला
नको बाबा, तुमच्या सगळ्यांच्या पाया पडते, मला फोन नका करू रात्री.
आई चांगला होते तुझं, मला होते.
मग चांगला होऊन दे बोलला ना. हॅलो बघा आम्हाला ना भूक लागली मस्ती करून, परत आम्ही चीजी फ्राईज घेतलं, भाऊने घेतलाय बर्गर. भाऊचा संकष्टी विंकष्टी काय नाही. आणि आपला पार्टनर येतोय अजून मयूर भाऊ, तो पण परत त्याला बोलवलंय. खाऊ आणि मग घरी जाऊ. हो गाईज,
I am going to home.
आता मी चाललो आमच्या घरा, कारण आम्ही जाम केलं इकडं टाइमपास, जाम मारामारी केली, जाम मस्ती केली. आणि हस्की बघा, हस्की सायबेरियन हस्की आहे बघा इकडे, डॉगीश हस्की हस्की. तर आता बघू मम्मीला काहीतरी घेऊन जाऊ पार्सल, मम्मी काकू त्यांच्यासाठी मॅकडीमधून.
आणि घरी जाऊ लवकरच. आज साडे दहा वाजले आता.
आता आलोय घरी ना, पार्सल घेऊन आलोय मम्मीसाठी ना काकूसाठी.
न या आता मलाई खायला. नानाने आणली होती तर मी घेतले आलेलं खायला.
किती पण लवकर यायचं ट्राय केलं तरी टाईम होतोच. आत्ता वाजलेत साडे अकरा, साडे दहा वाजल्यापासून यायला बघतो मी. तर गाईज आता आलोय घरी आणि आता जो आजचा व्लॉग आहे छोटासा आपण करू इथेच एंड. भेटू उद्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट, जय श्रीराम.